स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय आवळा कॅन्डी. एकदम छान अशी आवळा कॅन्डी बनवणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी सर्वात आधी मी आवळे घेतले. आवळे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि किसून घ्यायचे. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतले. तर सर्वात आधी आपल्याला आवळे उकडून घ्यायचे. तर आव आवळे वाफळून घेण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आधीच. तर पाणी गरम झाल्याच्यानंतर याच्यावरती एक चाळण ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला आवळे टाकून घ्यायचे आणि एक पंधरा मिनटं झाकण ठेवून आता छान असे वाफळून घ्यायचेत आपल्याला आवळे. तर पंधरा मिनटात आवळे छान वाफळतात. तर पंधरा मिनटं असंच ठेवू आता. पंधरा मिनटं झाले तर आपले आवळे इथे छान असे उकडले. पाहू शकता एकदम छान असे आवळे उकडले. तर चाकूने आपण चेक करून पाहू. तर इझिली याच्या फोडी पण झाल्या छान. तर छान असे आवळे पंधरा मिनटामध्ये बरोबर उकळतात. तर आता हे असंच ठेवून आपण थंड होऊन देऊ. थंड झाल्याच्यानंतर आपण कॅन्डी बनवायला घेऊ. आपले आवळे थंड झाले त्याच्यामधले आपल्याला बिया काढून घ्यायचे. हे पहा, आवळे छान उकडले ना बिया इझिली निघतात याच्यामधले. या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे. तर थंड झाल्याच्यानंतर आपण याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या. हे पहा, एकदम इझी असं बिया निघून जातात याच्यातल्या. या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे. पद्धतीने आपल्याला बिया बाजूला करायच्या आहे आणि आवळा वेगळं करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तर पूर्ण एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि बारीक दळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला इथे अद्रक पण टाकायचं आहे दळताना. तर इथे या अद्रक मी किसून घेतले आणि आता याचं पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं बारीक. एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट करायची होती. हे पहा, या पद्धतीने एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. गॅसवर कढई तापायला ठेवायची आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं एक चम्मच गावरान तूप टाकायचं इथे. इथे मी एक चम्मच गावरान तूप टाकते. तर आपण जे आवळे वाटून घेतले होते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं आता मिक्स करून घ्यायचं एकत्र. तर कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे पूर्ण. पाच मिनटं मिश्रण आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण.
तिथे तीन ते चार मिनटं झाले आपले. त्याच्यामध्ये आता आपण टाकू साखर. ते साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ टाकला तरी पण चालेल. तिथे मी साखर टाकते. तर आपण जेवढी आवळे घेतले होते तेवढी साखर आपल्याला इथे टाकायची. अर्धा किलो आवळे घेतले तिथे मी अर्धा किलो साखर घेते. अर्धा किलोपेक्षा थोडीशी कमी घ्यायची साखर, किंवा अर्धा किलो घेतली तरी पण चालेल. तुम्ही जेवढे आवळे घेताल तेवढी साखर घ्यायची. त्याच्यामध्ये टाकायचे चवीप्रमाणे मीठ. तिथे मी अर्धा चम्मच मीठ टाकते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि एकजीव करून परतून घ्यायचं आपल्याला. मिश्रण छान असं आपल्याला कोरडं झालं पाहिजे. ह्या पद्धतीने ते आपल्याला बनवून घ्यायचं. हे मिश्रण एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार पण नाही आणि छान मिक्स होईल. तर पूर्ण असं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे कमी गॅसवर. मिश्रण आपलं तयार झाले, पाहू शकता एकदम छान असं घट्ट झाले. या पद्धतीने करून घ्यायचे. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला वेलची. इथे मी वेलची टाकते अर्धा चमच. तर वेलची पूड टाकायची याच्यामध्ये आणि थोडंसं परत वरतून आपल्याला तूप टाकायचं, अर्धा चम्मच परत साजूक तूप याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता परत एकदा मिश्रण असं घट्ट झालं पाहिजे या पद्धतीने. इथं आपलं मिश्रण तयार झाले. तर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आपल्याला. आता हे थंड झाल्याच्या नंतर कॅन्डी बनवायला घ्यायची आपल्याला. हे पहा एकदम असं घट्टसर आपल्याला मिश्रण करायचं या पद्धतीने. तर एका ताटामध्ये काढून घेऊन नंतर आपण कॅन्डी बनवायला घेऊ. पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेतले पूर्ण आणि हे आता असं पसरून ठेवायचं म्हणजे लवकर थंड होतं. आणि थंड झाल्याच्या नंतर कॅन्डी बनवायला घ्यायची. ते असंच ठेवा. आता मिश्रण थंड झाले तर कॅन्डी बनवायला घ्यायची. तर कॅन्डी बनवायच्या आधी मी ते हाताला तूप लावून घेतलं आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही कॅन्डी बनवताना. तर इथे आपण आता छान अशी गोल आकारात आपण कॅन्डी बनवतो, किंवा तुम्ही बर्फीसारखी सेट करून जरी बनवली तरी पण छान होते. तर इथे मी छोटी छोटी अशी ह्या पद्धतीने बनवते. हे पहा, तर हाताला तूप लावायचं म्हणजे चिकटणार नाही आणि छान कॅन्डी तयार होते ते या पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे पिठी साखर घेतली मी. पिठी साखरेमध्ये अशी डीप करायची म्हणजे कॅन्डी चिकटणार नाही जेव्हा आपण स्टोअर करून ठेवू त्यावेळेस. या पद्धतीने अशी पिठी साखरेमध्ये डीप करायची. याच पद्धतीने आपण सर्व कॅन्डी बनवून घेऊ. एकदम छान अशी कॅन्डी तयार होते.
हे पहा, याच पद्धतीने बनवायची आणि पिठी साखरेमध्ये आपल्याला डीप करून घ्यायची. आवळा कॅन्डी बनवून तयार झाली. पाहू शकता एकदम छान अशी आवळा कॅन्डी झाली. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आणि झटपट तयार होते. उन्हात ठेवायची पण गरज नाही आणि ही वर्षभर पण टिकते. पॅक बंद झाकणा पॅक बंद बरणीमध्ये तुम्ही ठेवून देऊ शकता, एक वर्षभर आरामशीर टिकते, कॅन्डी खराब पण नाही होणार. या पद्धतीने नक्की करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.